त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वावीहर्ष येथील महिलेने आपल्या 6 पोटच्या मुलांना विकल्याच्या बातम्या प्रसार माध्यमात आल्या होत्या. त्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले आणि जर पाहिलं तर पोलिसांनी यातील जे 3 बालक आहेत त्यांना वावी हर्ष, शहापूर आणि वाशिंद येथून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र मातेने रात्री सांगितलं आहे की मी माझ्या मुलांना विकलेलं नाही, मी फक्त नातेवाईकांकडे सांभाळण्यासाठी त्यांना दिलेलं आहे. आता आपल्या बरोबर जे 2 महिन्याचे मुलगा आहे तो त्यांच्याकडे सांभाळण्यात देण्यात आला होता, आपण त्यांच्याशी संवाद साधूया, म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे. दादा, काय सांगेल, नेमकं काय प्रकार आहे?
प्रकार म्हणजे कसं आहे का, आम्ही जे मूल दत्तक घेतलंय ते आहे आता 2 महिन्याचं. तर 2 महिन्याचं आहे ते आम्ही घेतलंय, तर आम्ही घेतलंय ज्यांच्याकडून ते आमचे नातेवाईकच आहे. म्हणजे मला ती बहीण लागते, बहीण लागते. मला पण मुलगा नव्हता, मुलीच आहे. याच्या हिसाबी आमचं झालं बोलणं की मला पण मुलगा नाही, तर मग असंच नाते असल्यामुळे बोल मग झाले बोलतो, मग दत्तक द्या मला, दत्तक म्हणून मी घेतलंय, बाकी काय नाही.
तुमच्यामध्ये काही आर्थिक व्यवहार झालाय का?
नाही नाही, आर्थिक व्यवहार वगैरे काहीच नाही झालेला आमचा. आर्थिक व्यवहार करायचा संबंध येतोच कुठे, भाऊ बहिणीचा असल्यामुळे आर्थिक व्यवहार करायची गरज येत नाही. दत्तक दिला म्हणजे ते आता मूल नसल्यामुळे भावाला एक दिला, मग ते दत्तक करून दिला असं. पण एक कागद नसल्यामुळे, या कागद म्हणजे असं आहे की आधार कार्ड नाही तिच्याजवळ, म्हणून ते आमचं सर्व काम अटकलेलं आहे, अर्धवट झाले. तसं आम्ही नोटरी बनवलेली आहे, थोडंफार म्हटलं सरकारकडून हे झालेलं आहे, पण ते सक्सेस झालेलं नाही, त्याच्यामुळे असं हे झालं, थोडं प्रॉब्लेम आलाय, अडथळा आलाय.
तसं जर पाहिलं तर आधार कार्ड नसल्यामुळे जे आहे ते कागदपत्र बनवायला उशीर झाला होता आणि नोटरी यांनी करून सुद्धा ठेवलेली आहे. शैलेश पुरोहित, TV9 Marathi, Igatpuri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.